चला याला जसं झोपू घालते. हा हे पटलं बुवा आपल्याला, कावाची झोप याले. यग यग गाई बा झोपी जाई.
अय गोट्या, झोपला का? झोपला होता का तू?
नाही, कोमात गेलतो मी. अहो पिसाळेल कुत्र्याला डशेले का हो तू? झोप तर घेऊ दे मला. मी का काही खेळ नाही का जे आलं ते परेशान करत राहतं मला.
मला आंटी म्हण.
म्हैस आहे तू म्हैस, बेंडाळीत लोळणारी म्हैस.
ऐ शकुंतला, गोट्याला काजळ लाव ना.
हं, लावा मा डोळ्याला काजळ लावा, तोंडाला काजळ लावा, काळ डक करून टाका मग तोंड डुकराच्या पिल्ल्यावानी. कवा यलपाटे मावशी, आमचा गोट्या दोन तीन दिवसापासून लय संडास करू राहिला. अहो मॉम, खाईन तर हागीनच ना.
शकुंतला, तू काय कर, दुधात हळद, गरम मसाला, अद्रक टाकून गोट्याला पाज.
हा, असेच गावठी प्रयोग करा मायावर आणि मारून टाका मला. शिल्लकचा झालो वाटतं मी. ते बा कोणाला बाबा.
अरे नातू, ओळखलं का?
आई, यो कोणता प्राणी आहे?
बाबा आहे मी तू हा.
मग मी काय करू, नाचू?
तुला मोठं झाल्यावर साहेब बनणे.
अरे म्हाताऱ्या, तू इतका मोठा झाला तरी अजून साहेब बनला नाही. मग मी तर अजून बाळातच आहे.
तो या लग्नात नाच नाही मल.
अरे म्हातारे, आता लोर तू जित्ता राहतो का ते पाय आधी.
बाबा म्हण बाबा.
टकलू.